तुमचं मिशन काय आहे?
कुठलंच मिशन नाही. माझ्या आतला अनुभव फक्त लोकांवर शिंपडायचा आहे. फक्त एकच ध्येय आहे जीवनाचं, सगळ्या जीवनाचं. या जीवनाला पूर्ण बनायचंय. हे एकमेव ध्येय आहे प्रत्येक जीवाचं. चला दोन हजार तेवीस उजळून टाकूया. प्राणप्रतिष्ठा म्हणजे एक प्रयत्न आहे अशा ऊर्जेला पकडण्याचा ज्याला आपण सामान्यपणे ईश्वर म्हणतो, जी लोकांचं लक्ष वेधून घेईल आणि जी जीवनाच्या विकासाची आणि सशक्तीकरणाची शक्यता निर्माण करेल. आम्ही तिसरा डोळा मोठ्या प्रमाणात शक्तिशाली केला आहे, ती जास्त करून मुक्तीच्या दिशेने नेणारी आहे. हे कुठल्या विश्वास प्रणालीबद्दल नाहीये, सांत्वन मिळवण्याबद्दल नाहीये. हा असा दिवस आहे जेव्हा प्रत्येकाने सत्याचा प्रामाणिक शोधक बनण्याचा संकल्प केला पाहिजे. खेळ हा फक्त मैदानावर एखादा खेळ खेळण्यामध्ये नसतो, तो खेळकरपणा जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये आला पाहिजे. चला हे घडवून आणूया, एक खेळकर भारत निर्माण करूया. करायचा का?
मला हे जाणून आनंद होतोय की हा इव्हेंट एक प्रभावी साधन बनलाय सामाजिक परिवर्तनासाठी.
माती वाचवा मोहिमेचे संस्थापक आणि योगी सद्गुरू कॉप ट्वेंटी एट मध्ये बोलले.
लोकशाहीचं हेच मूळ तत्व आहे. जर साठ टक्के मतदारांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला मातीबद्दल काळजी आहे, आमच्या मुलांचं काय, तुम्ही काय करणार आहात त्याबद्दल, जर तुम्ही हे केलं नाही तर आम्ही तुम्हाला निवडून देणार नाही, मग हा निवडणुकीचा मुद्दा होईल. एकदा का हा निवडणुकीचा मुद्दा बनला की मग कृती होणारच.
तुमच्या नेतृत्वासाठी धन्यवाद.
त्यांच्याकडे ती जादू आहे.
उत्सव सुरू झालाय, लक्ष मातीकडे वळलंय. आमच्यासाठी हा मोठा उत्सव आहे.
आणि तुम्ही तिथे ध्यानाचा एक मोठा कार्यक्रम करत होता, बरोबर ना?
फार मोठा नाही, जवळपास बारा हजार लोक.
मोठा नाही?
इथे जे फिरतंय ते घड्याळ नाहीये, ही जीवनाची टिकटिक आहे. या क्षणी जेव्हा मी तुमच्या सोबत आहे, मी शंभर टक्के तुमच्या सोबत आहे. तुम्ही माझ्या आयुष्यातली सर्वात महत्वाची व्यक्ती आहात या क्षणी, आणि मी असाच जगतो. मी जे करतो ते फक्त माझ्या आतल्या अनुभवाची अभिव्यक्ती आहे, मग मी कुठेही असो. शांभवी म्हणजे हा संधी प्रकाशाचा प्रदेश आहे. शरीरामध्ये रोवलेलं असणं पण अशा एका आयामाला स्पर्श करणं आहे जे भौतिक प्रकृतीच्या पलीकडचं आहे.
हे ध्यान अगदी अद्भुत होतं.
सद्गुरूंसोबत असणं हा नेहमीच एक आतला मोठा इव्हेंट असतो.
माझा हेतू संपूर्ण जगाला दीक्षा देण्याचा नाहीये. मी आशा करतोय की तुमच्यापैकी प्रत्येक जण तुमच्याभोवती निदान दहा लोकांचं आयुष्य बदलेल. कुठली शिकवण देऊन नाही, फक्त तुम्ही कसे आहात त्यातून. एक गुरु म्हणजे कोणी शिक्षक नसतो, तो मार्गदर्शक किंवा तत्वज्ञानी नसतो, मित्रसुद्धा नाही. तो असतो ते फक्त उजळून टाकायला.
म्हणून आज त्या दहा दिवसांनंतर चाळीस वर्षांनी आज पुन्हा एकदा inner engineering ऑनलाईन लॉन्च करतोय. यावेळी एका नव्या स्वरूपात सात चरणांमध्ये तुमचं जीवन बदला सद्गुरूंसोबत. चला हे घडवून आणूया. संयमाचा सर्वात महत्त्वाचा पैलू हा आहे की तुम्ही ध्यानाकडे एक सराव म्हणून बघण्यापासून आणि अनुभवण्यापासून ध्यानाला तुमच्या जीवनाचा एक गुण बनवण्याच्या दिशेने जाताय. माझ्या जीवनाचं सत्य काय आहे हे जाणून घेण्याची ओढ कित्येक पट वाढली आहे. खास करून जगभरातल्या तरुणांमध्ये यापूर्वी कधीच आध्यात्मिक प्रक्रियेसाठी अशा स्तरावर प्रयत्न केला गेला नाहीये. एका गुरुच्या सान्निध्यात असणं म्हणजे तुम्ही स्वतःला भाजून घेणं आहे. आणखी जिवंत होण्यासाठी जर तुमचा उद्देश विलीन होण्याचा असेल मग तुम्हाला एकही शब्द बोलायची गरज नाही, नुसते इथे बसा. आज बुद्ध पौर्णिमा असल्याने ही एक आठवण की जर तुम्ही तुमच्या बुद्धीच्या वर उठला नाहीत तर मानसिक आजार एक स्वाभाविक परिणाम आहे. दोन हजार चोवीस मध्ये सद्गुरूंनी जागरूक पृथ्वी मोहीम सुरू करण्याआधी मी माझ्या बुद्धीच्या निदान थोडा वर उठेन. सर्वात महत्त्वाची गोष्ट या धर्तीवर करण्याची म्हणजे आपण महान मनुष्य घडवले पाहिजेत. एक योगी असणं म्हणजे तुम्ही एका मंदिरासारखे बनले आहात. मंदिर स्वतःसाठी काही करत नाही, पण ते ठराविक ऊर्जा प्रक्षेपित करतं. हे घडलं पाहिजे तरच मनुष्य जीव असणं म्हणजे काय ते समजेल. मुळात तुम्हाला जीवनाचा त्रास होत नाहीये, तुम्हाला दोन महत्त्वाच्या क्षमतांचा त्रास होतोय. एक खूप स्पष्ट स्मरणशक्ती आणि एक अद्भुत कल्पनाशक्ती. दररोज लाखो लोक जर त्यांनी त्यांचे डोळे मिटले तर आनंदाचे अश्रू ओघळतात. ही एकमेव कामगिरी मी साध्य केली आहे, बाकीची सगळी सर्कस आहे.
आपण योगाचा पाच हजार वर्षांचा इतिहास इथे साजरा करत आहोत. सद्गुरुजी इथे आहेत आपल्यासोबत आपलं मार्गदर्शन करण्यासाठी.
सद्गुरू, आम्ही तुमचं स्वागत करतो युनेस्कोमध्ये.
योगाचा मुख्य हेतू हा आहे की तुमच्या व्यक्तिगत अस्तित्वाच्या सीमांचा ठाव घेणं. जर धोरणकर्त्यांना कळलं की तुम्हाला याची काळजी आहे, मग ते योग्य धोरणं निर्माण करतील. दररोज मातीबद्दल काहीतरी बोला कोणाशी तरी, निदान तुमच्या फोनवर किंवा सही करताना माती वाचवा लिहा.
चंद्रयान लाँचच्या आधी आपले शास्त्रज्ञ मंदिरांना भेट देण्याचे व्हिडिओज व्हायरल होतायत.
का जाऊ नये त्यांनी?
हे विज्ञान आहे. तुम्ही त्यामध्ये धर्म का मिसळताय?
मंदिर हे ठराविक शक्यता खुल्या करण्यासाठीचं एक साधन आहे. आपण देवाला आपलं चंद्रयान यशस्वी करण्यासाठी सांगत नाही आहोत. शास्त्रज्ञ स्वतःला कसं आणखी सक्षम बनवायचं ते बघतोय, हे प्रचंड कार्य साध्य करण्यासाठी. पुढच्या पस्तीस ते चाळीस वर्षात जेव्हा सत्तर टक्क्यांहून जास्त लोकांचा कुठलाही धर्म नसेल, मग सगळेजण एकतर ड्रग्ज घेतील किंवा दारू पितील किंवा मग ते ध्यान करतील. हे पाहणं आपली जबाबदारी आहे की त्यांनी आत वळलं पाहिजे, केमिकलने नष्ट होणं नाही. हार्ट ऑफ हार्ट्स, माझ्याकडे असं काहीच नाहीये. मी माझ्या हृदयाचे लाखो तुकडे करून ते जगात फेकून दिलेत. मी जगतो ते कुठल्या मूल्यांच्या आधारे नाही, कुठल्या नैतिकतेतून नाही, कुठेतरी सांगितलेल्या कुठल्या तत्वांनुसार नाही. मी माझ्या मानवतेतून जगतो.
उद्योजकता म्हणजे तुम्हाला तुमचं जीवन झिजवायचं आहे. तुम्ही कमी कसं करता येईल ते बघत नाही आहात, तुम्ही जास्त कसं करता येईल ते बघताय. उद्योजकतेकडे फक्त पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून बघितलं जाऊ नये. हा जीवन घडवण्याचा एक मार्ग आहे. हा पर्याय तुमच्याकडे आहे. एकतर तुम्ही फक्त पैसे कमवता किंवा त्यातून जीवन घडवता. बिझनेस किती मोठा होतो यांनी काही फरक पडत नाही. तुमचा अनुभव किती परिपूर्ण आहे तेच फक्त महत्वाचं आहे. महत्वाची गोष्ट ही आहे की अशा जागा आणि वेळ निर्माण करणं की जिथे तुम्ही नुसतं स्वस्थ आणि शांत बसू शकाल, कारण शांततेच्या पटलावरच सगळे ध्वनी घडू शकतात.
खूप खूप धन्यवाद ह्या संवादासाठी.
हे पाहून खूपच मस्त वाटतंय की इथे भक्तीची नदी कशी भरून वाहतीये. पंच्याऐंशीव्या वर्षी ते अजूनही प्रॅक्टिस करतायत. केवढी निष्ठा आहे बघा.
मी तुमच्यासाठी एक कविता लिहिली आहे.
हे मिळवण्यासाठी मी काय केलं एवढं? इकडे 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 इकडे.
तू वो है जिसने जिंदगी के रास्ते पर रोशनी छिड़की.
साऊंड्स ऑफ सॅनिटी, आंतरिक शांतीचा शोध, सद्गुरू आणि ब्लॅक यांच्यातला संवाद.
प्रेम ही काही तुम्ही करण्याची गोष्ट नाहीये. हे असं काहीतरी आहे जे तुम्ही बनू शकता. राफेल यांना भेटून खूप छान वाटलं. तुम्ही तरुण असताना चार चाकांवर आहात, मी या वया दोन चाकांवर आहे.
मला म्हणायला पाहिजे, हे खूपच कौतुकास्पद आहे.
स्वतःला सर्वोत्तम अवस्थेत ठेवणं ही तुमची सर्वात मूलभूत जबाबदारी आहे.
Because whether you do the best or not may depend whether somebody will live or not.
Shiv म्हणजे काय आहे किंवा शिव कोण?
या प्रश्नाचं मी उत्तर देऊ शकत नाही, पण मी ते प्रक्षेपित करू शकतो. भारत म्हणजे लढाऊ वृत्ती नाही, हे जीवनाचं प्रतीक असलं पाहिजे. तुम्हा सर्वांचं स्वागत या नागपंचमीसाठी. तुमची बोधशक्ती किती गहन आहे हेच ठरवेल तुम्ही किती यशस्वी व्हाल.
Save soil, save soil, save soil.
This life wants to become full.
हे एकमेव ध्येय आहे प्रत्येक जीवाचं.
तुम्ही हवं तेव्हा स्वतःला शांत कसे ठेवता?
फक्त एकच नियम आहे, कधीच कशाला धडकू नका. हेच तुमच्या जीवनासाठी सुद्धा लागू आहे. आज खूप छान रागी डोसा बनवलाय बरं का.
तुम्ही तो आनंद कसा काय धरून ठेवता?
धरून ठेवायला काहीच नाहीये. जर तुम्ही कशालाच धरून ठेवलं नाही तर तुम्ही आनंदी असाल.
ते खूप खूप कृतज्ञ आहेत ही संधी दिल्याबद्दल.
I am being brailled.
तर आत्ता सध्या आम्ही शेतकरी उत्पादक संस्था निर्माण करतोय. सध्या आमच्याकडे अशा चोवीस आहेत. त्यांनी उत्तम कामगिरी केली आहे. त्यांचं जीवन आणि त्यांच्या कुटुंबाचं जीवन सगळं काही खूप बदललंय त्यामुळे, केवळ यामुळे की हा एकत्रित प्रयत्न ठरलाय. ही ईशा योगा केंद्रात मी लिहिलेली पहिली कविता आहे. यशस्वी नेता म्हणजे हेच, त्यांना जे उद्या दिसेल ते तुम्ही आज पाहता एवढंच.
सद्गुरूंना ऐकणं हा कायमच एक सुंदर अनुभव असतो.
इथे मी भारत पाकिस्तान सीमेवर आहे. आपले शूर जवान त्यांच्या सर्वोत्तम क्षमतेने कार्य करतायत. हा एक मोठा सन्मान आहे इथे बनासमध्ये असणं. तुम्ही इथे पुढच्या दोन तीन वर्षात जे कराल ते संपूर्ण जगासाठी एक मॉडेल होऊ शकतं, मातीचं पुनरुज्जीवन करण्यासाठी.
नुसतं पाहू नका मला, माझ्यासोबत उभं राहून काहीतरी करा. हे व्हिंटेज विमान उडवतोय. माझ्या जीवनाबद्दलची महत्त्वाची गोष्ट तुमच्या भविष्याचं भाकीत करणं नाहीये, ते तुम्हाला तुमचं भविष्य घडवण्यासाठी सक्षम करणं आहे. पुढच्या वर्षी दोन हजार चोवीस आम्ही एक जागतिक मोहीम सुरू करणार आहोत जिचं नाव आहे जागरूक पृथ्वी. कृपया याचा भाग व्हा.